आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लातूर जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वतीने वेगवेगळ्या गुन्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. चोरी, घरफोडी अशा गुंतागुंतीच्या गुन्ह्याचा शोध लावण्यातही या शाखेला यश आले आहे. घरफोडीच्या गुन्ह्यातील गुन्हेगाराला मुद्देमालासह अटक करण्यात या शाखेला यश आले आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की लातूर जिल्ह्यातील औसा पोलीस ठाणे हद्दीमध्ये अज्ञात आरोपींनी रात्रीच्या वेळी काही घराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करून सोन्या चांदीच्या दागिन्याची चोरी केल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यावरून पोलीस ठाणे औसा येथे अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथके तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात तपास सुरू असताना बातमीदारांनी दिलेली माहिती तसेच तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी परिश्रम घेण्यात येत होते. गुप्त बातमीदाराकडून औसा येथील बंद घराचे कडी कोयंडा तोडून चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून पथकाने कृषी महाविद्यालय परिसरामधून संशयित आरोपीला ताब्यात घेतले. सदर पथकाने सापळा लावून घरफोडीच्या गुन्ह्यातील संशयित आरोपीला दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव शक्तिमान राजू काळे, वय 20 वर्षे, राहणार देवगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ त्याने व त्याचा आणखी एक फरार साथीदार नामे निलेश कृष्णा शिंदे, वय अंदाजे 25 वर्षे, राहणार झाडे बोरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर अशांनी मिळून चोरी केलेले दागिन्यापैकी वाट्याला आलेले 36 ग्राम वजनाचे दागिने किंमत 2,82,000 रुपयांचा सोन्याच्या दागिन्याचा मुद्देमाल असल्याचे कबूल केले. त्यावरून नमूद आरोपीस त्याने चोरलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई करिता पोलीस ठाणे औसा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने तपास करून लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या 4 गुन्ह्यात वॉन्टेड असलेला व औसा पोलीस ठाणे हद्दीतील 3 घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून त्याच्याकडून चोरलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस अंमलदार माधव बिलापट्टे, नवनाथ हासबे, मोहन सुरवसे, तुराब पठाण, सूर्यकांत कलमे, चालक पोलीस अंमलदार नकुल पाटील यांनी केली आहे.